शांतीसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था, रामानंद नगर संचलित खोतवाडी हायस्कूल, खोतवाडी येथील आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी पूजनाने व फेरीने झाली. विद्यालयाचे मुख्याध्यापक सागर चुडप्पा व विद्यालयाचे पर्यवेक्षक यासिन मुजावर यांनी विद्यालयाच्या मैदानात रिंगण करून पालखीची फेरी मारली. त्यानंतर टाळ गजराच्या तालावर विद्यालयातील वारकरी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांनी माऊलीच्या जयघोषात रिंगण फेरी मारली. यानंतर दिंडीला सुरुवात झाली. ही दिंडी विद्यालयाच्या प्रांगणातून सुरुवात होऊन दिंडीचा शेवट विठ्ठल मंदिराच्या ठिकाणी झाला. या दिंडीमध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा करून विठुरायाच्या घोषणा देत सर्वांनी सहभाग घेतला. विठ्ठल मंदिराच्या परिसरात विद्यार्थ्यांनी अभंगाचे सादरीकरण करून भक्तिमय वातावरण केले. या दिंडी सोहळ्यासाठी खोतवाडी गावचे सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच गजानन नलगे, माजी सरपंच संजय चोपडे, शिल्पा पवार, माधुरी सुतार, सारिका माने, नामदेव माने, अशोक माने, चंद्रकांत माने, बापू चोपडे, अन्नपूर्णा पाटील, गीता चोपडे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सदस्या, गावातील नागरिक, पालक उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या वतीने विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रसादाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.